shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या राज्याला जोडणाऱ्या महत्त्वाच्या महामार्गाची दुरवस्था अखेर संपण्याच्या मार्गावर आहे. या रस्त्यावर झालेले मोठमोठे खड्ड्यामुळे दररोज अपघाताच्या घटना घडत होत्या, अनेकांनी जीव गमावले होते. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देत आमदार संग्राम जगताप यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि त्याच प्रयत्नांना यश मिळालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने आदेश दिल्यानंतर आजपासूनच या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी आमदार जगताप स्वतः घटनास्थळी पोहोचले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक निखिल वारे, अधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महामार्गाच्या दुरुस्तीमुळे नागरिकांना आता काहीसा दिलासा मिळणार आहे. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना मुदत संपूनही अद्याप प्रसिद्ध झालेली नाही. हरकतीवर निर्णय देऊन सोमवारी ही अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणे आवश्यक होते, परंतु मुदतीनंतर 3 दिवस उलटले तरीही प्रभाग रचना प्रसिद्ध झाली नाही. दरम्यान प्रभाग रचनेचे गूढ कायम असतानाच मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. 10 डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. अहिल्यानगर शहरातून एक फसवणुकीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. स्वतःला मंत्र्याचा भाचा असल्याचं सांगून 2 शासकीय ठेकेदारांची तब्बल 9,40,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. हा प्रकार आसिफ अत्तार खान या व्यक्तीशी संबंधित असून त्याच्या विरोधात ठेकेदार सचिन गोरख रासकर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी रासकर, त्यांचे मित्र गणेश काळे हे दोघेही शासकीय ठेकेदार आहेत. अहिल्यानगर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाकडून 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान जाहीर होणार होती. अंतिम मुदत संपून आज 2 दिवस झाले तरी प्रभाग रचना जाहीर झालेली नाही. तर दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण झाल्याने अनेकांची राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. परंतु मनपाच्या प्रभाग रचनेचा अद्याप तिढा सुटलेला नसल्याने सर्वांच्या नजरा तिकडे लागल्यात. अहिल्यानगर महापालिका प्रभाग रचनेचा राजकीय हस्तक्षेपामुळे अडकल्याची चर्चा आहे. त्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून त्यावर खल सुरू असूनही अंतिम प्रभाग रचनेचा तिढा सुटलेला नाही. बुधवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाग रचना जाहीर झाली नव्हती.
नालेगाव येथे दुचाकी पेटल्याची घटना ताजी असतानाच केडगावात कार पेटल्याची घटना समोर आली आहे. घरासमोर उभी केलेली कार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटून दिली. ही घटना मंगळवारी पहाटेच्या वेळी घडली. या प्रकरणी रेणुका सुनील गडाख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.